अध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय अभी या प्रभागाच्या उमेदवार आपल्या भाग्याची लेख अवघेडे ताई यांच्या रिक्षाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला उद्याच्या वीस तारखेला आशीर्वाद द्या सहकार्य द्या पाठिंबा द्या ही विनंती करण्यासाठी आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आम्ही आपल्यासमोर उपस्थित आहे या निमित्ताने उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय सर आदरणीय बप्पा मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर या नगर भागातील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या माझ्या भगिनी उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकार मित्रांनो वीस तारखेला मतदान आहे आणि मतदानाला अगोदरच्या अनेक मान्यवरांनी इथं बोलताना इथल्या समस्या अडचणी ठिकाणी सांगितली आणि या कॉर्नर सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करत असताना मुळात आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विकासाच्या मुद्द्यावरती विजयच्या मुद्द्यावरती बोला म्हणल्यानंतर आणि लोकांची दिशाभूल करायचं काम काय पुढच्या मंडळींच्या कडून सुरू आहे या भागात माता भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे तुम्ही आल्यापासून मगाशी बोलताना सांगितलं की या भागात पहिल्यांदा काय बंद झालं पाहिजे तर काय झालं पाहिजे म्हणून तुम्ही सांगितलं दारू बंद झाली पाहिजे मग तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आणि पुढच्या उमेदवार आज सोळा तारीख आहे सतरा यात्रा एकोणीस आहे तीन दिवस तुमच्याकडं मतदानाला कालावधी आहे या भागाच्या नगरसेविका म्हणून अवघड येत आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आभे आहे पुढच्या नगरात पदाचे उमेदवार त्या ठिकाणी तपासा आणि नगरसेविका पदाचे उमेदवार तपासा मग दारूला इथल्या तरुणांना चुकीच्या वाईट प्रवृत्तीला कोण घेऊन जात आहे हे एकदा तुम्ही तपासा आणि तपासून जाणाऱ्या माणसाला खड्यासारख्या बाजूला सारण्यासाठीची उद्याची वीस तारखेची तुम्हाला त्या ठिकाणी डोळ्यात तेल घालून जागृतीने मतदान करावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलोय पुढच्या काही लोकांनी धनदा व्याजा बंडलचे आणि गोरीब गरिबांच्या गोरी मानेवरती पाय देऊन चार पैशाच्या जोरावरती जर त्यांनी तुम्हाला ग्रहित धरून मी तुम्हाला कशाही पद्धतीने पैशाच्या जोरावर आमिषावरती तुम्हाला विकत घेऊ शकतोय तुम्हाला पाहिजे तसं त्या ठिकाणी वागवू शकतोय ही काही माणसं त्या ठिकाणी पुढच्या त्या विचारानं चालू आहे परंतु बंधू नो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेतला दिलेला मतदानाचा पवित्र अधिकार वीस तारखेला बजावत असताना

कि प्रशासनाचा हा कार्यकाळ मग प्रशासनाचा चार वर्षाचा कार्यकाळ होता तर पानी पानी तो मुद्दा बोलल्यानंतर लगेच एक दोन दिवसामध्ये कस त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी काढण्याचं काम सुरू झालं मग एवढी जागृतता जर तुम्ही त्या पदावरती असताना घराच्या कडेला करू शकला नाही तर उद्या कोणत्या तोंडाने तुम्ही मतभागाचा अधिकार त्या ठिकाणी तुमच्या समोर आहे या उलट स्वतःच झाकण्यासाठी कधी सरांच्या वरती खालच्या पातळीला काय चार त्या ठिकाणी आणि चुकीच्या पद्धतीला बोलायचं कधी माझ्यावरती कधी माझ्या पत्नीच्या वरती कधी बाप्पांच्या वरती कधी उमेदवारांच्या बाबतीत ठीक आहे आमच्यावर जरूर बोला पण हयात नसणाऱ्या माझ्या वडिलांच्या बाबतीत तुम्ही अकरा वर्षे भारत ना या भागाचं प्रतिनिधित्व केलं आणि काय केलं म्हणून विचारत असताना आदरणीय निवडणूक आजाराने सांगितलं जीएसटी जे जी या अगोदरची नऊ वर्षापूर्वीची गटार आहे ते आदरणीय भारत जी नागरी इथं उपस्थित आहेत खंडू खंजारेनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं ते देखील भारत नाण्याच्या माध्यमातून पाठ पुरावा करून ती देखील गटार मंजूर झाली हे त्यांनी सांगितलं हा भारत कामाचा त्या ठिकाणी आलेख आहे किंवा लोकांच्या मनामधली भावना आहे परंतु तुम्ही ज्यावेळी गरज होती त्यावेळी भारत पाय किती किती आणि कुठल्या कुठल्या दिवशी त्या ठिकाणी येऊन शिवले ये उद्या देखील समोर येऊन बोलायला तयार आहात मी देखील त्या दे ठिकाणी बोलायला था समोर यायला तयार आहे मी पत्रकार बंधू देखील उपस्थित आहे आम्ही पहिल्यापासून विकासाच्या विजनवरती बोलूया म्हटल्यानंतर त्यांनी वैयक्तिक टीका टिप्पणी त्या ठिकाणी दिक दिक केल्यानंतर मग चंगुला बंगुला तर एवढंच होत असेल <laughs> त्या शंभूला तर जर एवढत असेल आणि हयात नसल्या माझ्या वडिलांच्या बद्दल तुला बोलायची अरे शंभू बघू तुमची लायकी आणि पात्रता ठिकाणी नाही आणि ती तुमची लायकी एकवीस तारखेला त्या ठिकाणी माध्यमातून तुम्हाला दिसून येईल म्हणून तुम्हीच सांगितलं किती लोकांच्या नेते मंडळीला असेल किंवा लोकांना त्या ठिकाणी फसवणं कारण ही दोन तुंडी मांडवांच्या काय अवला तुमच्या समोर येऊन वेगवेगळ्या भूमिका मांडतील अरे ज्यांच्या बाजूने बोलतायत त्यांचा आणि माझा काय संबंध म्हणणारे तुम्ही स्वतःच्या ऐकलं मग करणारे लोक तुमचा आणि माझा काय संबंध आहे हे कशावर उद्या त्या ठिकाणी एकीकडं महिलांच्या सन्मानाच्या बाबतीत हे चंगू मंगू बोलतायत पण या चंगू आणि मंगूला महिलाच त्या ठिकाणी कारभारात नको आहे कारण आमच्यावरती बोलताना सांगितलं की या अगोदरच्या नगराध्यक्षा मग अरुणाताई त्या ठिकाणी आमच्या सोबत आहे आमच्या सोबत आहे पण अरुणताई माळींच्या त्या ठिकाणी मुलाखत मी बघितली तुम्ही आवर्जून बघा त्या अरुणाताई माळींना पाच वर्ष तुम्ही बाब घेतल्या सर्वसामान्य नागरिकांनी आशीर्वाद देऊन मतदान देऊन प्रतिनिधित्व करण्याचं काम दिल्यानंतर कुणी कशा पद्धतीने अडथळे आणले त्या एका महिलेला तिला त्या तुम्ही आशीर्वाद देखील बसायला त्या ठिकाणी निर्बंध बसण्यापासून सीटा वंचित ठेवण्याचं भाग या पुढच्या कुठल्या कुठल्या उमेदवाराने केलं या जम्बू बंगोले आणि पुढे त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील पुढचा उमेदवार आहे आणि म्हणून कायम आपल्या मुंबईचा विकास सुरवणी त्या ठिकाणी सुरू होणार नाही ही भूमिका घेऊन मी साठेनगर मधल्या तमाम मायबाबजेला आव्हान आणि विनंती करतो की आज तुम्ही सगळे गट मन मनभेट त्या ठिकाणी बाजूला काढून त्यात प्रत्येक जण एक जुटीनं एक मनाने या ठिकाणी उपस्थित आहे तीच भावना उद्याच्या वीस तारखेला देखील मतदानाच्या रूपानं आशीर्वाद देताना आपल्या एक त्या ठिकाणी तीच ताकद दाखवून द्या आणि आधारे आपल्या वाणीच्या आधारे त्या ठिकाणी उभा महाराष्ट्र जागृत करण्याचं पेटवण्याचं काम ज्या केलं त्याच अण्णाभाऊच्या विचाराचे माईक आहे ते आपल्या साठे मधल्या तमाम वडीलधारी माता भगिनींना परत एकदा आव्हान आणि विनंती करतो दारू पाजणाऱ्याला कायमस्वरूपी पाणी पाजण्याची जबाबदारी उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला बजावू लागणार आहे आणि दारू कायमस्वरूपी बंद करणाऱ्याच्या पाठीमाग तुम्हाला खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे चार पैशाचे आमिष्य कारण अनेक जणांना लुबाडून मुटक्यावरती पाय घेऊन त्यांनी पैसे कमवलेले आहेत तुम्हाला चार पैशाचे आमिष्य दाखवतील आलं तर घेऊया पण रिक्षाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्या विनंती तुम्हाला या तमाम करतो आणि पत्रकार बांधवाच्या माध्यमातून या चंबू बंबू बगल वरच्या बगल बच्चना देखील आव्हान आणि विनंती आहे आज सोळा आहे प्रचार माझ्या माहितीने ला त्या ठिकाणी होणार आहे आणखी दोन दिवस आहेत तुम्हाला विजनच्या बाबतीत तुम्ही महिलेचा सन्मान त्या ठिकाणी बोलता पण महिला

दोन मतदान त्या ठिकाणी आपल्याला मतदान करण्याचा अधिकार आहे सो रिक्षाच्या चिन्हा बटन दाबून पंढरपूर मधला तर निकाल आम्ही घेऊन आलोयच पण मंगळवेळ्यातला आणि पंढरपुरातला गुलाल एकवीस तारखेला मिळून आपल्याला बंद खेळायचा आहे एवढीच विनंती या ठाकरे नगरमधल्या तमाम वडील करतो आणि मी माझं बरोबर थांबवतो धन्यवाद जय हिंद जय